बोले उई गड्याला काय आणलंय कोणा हातात?
This is Mustache face wash.
कशाला फेस वॉश कोणाला आणलंय?
ह्याने आपल्या तोंडाचा फेस होतो, फेस निघतो.
बरं, कशाला आणलंय का सांग की.
त्यांनी धुवायचं.
कोणाला आणलंय नेमकं हे?
तुम्हाला आणलंय.
मला?
हा, this is for you, for
ए लगा, इंग्रजी बोलणं गडी गावठी आहे इथं प्युअर. काल बघितलं का नाही स्टेजवर कसा गावठी बोलत होतो?
एक नंबर, लगेच खाली बस म्हणले.
काय करायचं, आपलं गावठी बोलणंच तसं आहे. हे पांढरं जर आणलंय माझ्यासाठी फेस वॉश. जर बारीन काय जर आणतं गेल्या बारीन टाळूचं कॅस निघायसाठी, ती काय टाळूचं कॅस ती कॅस निघून म्हणून ती सिरम आणलं होतं, ती केस मऊ बिव व्हावा म्हणून.
कॅस निघाय नाही. आता तोंड गोर.
आता तोंड गोर गड्याला.
पुढच्या वेळेस गोरे व्हावं म्हणून आणणार आहे मी.
<laughs> असू द्या, मित्र आहे आपला, जिगर मित्र आहे, भावासारखा आपला दिलदार आहे, काय नाही.
याने लय भारी बर का, काय होतं याने बरं का, एकदा ह्याच्यावरती हातावर घ्यायचं, मस्तपैकी चोळायचं, तोंडाला चोळायचं.
साबण लावायचीच नाही.
साबण कशाला लावायचंच नाही. नाही, हे कसं उन्हातनं आला, संध्याकाळचं फ्रेश होताना, दुपारचं फ्रेश होताना त्यावेळेस आणि चेहरा एवढा कूल होतो असं वाटतं तोंडावर बर्फ.
सकाळचं?
सकाळचं आंघोळीला पण लावू शकतो.
चालतंय ना? मला ही जपून ठेवावं लागल, कारण कसं आहे माहित आहे का, हे दिलंय पांडुरंगानं पर इथं गडी लय टपणार आहे इथं ह्याच्यासाठी घरातले सगळे.
जास्त उन्हात अरे घरातली गाड्यांसाठी, बायांसाठी नाही.
<laughs> नाही ना?
नाही.
मग ह्याच्यावर नाव टाकून ठीक आहे बाय.
काय काय गडी गडी एवढा मोठा मुस्टॅकच.
आहे का? हा, ते काय अरे गावठ्या बायासनी काय कळत नाही, बाया बिन लावतेले माझं हे काय सांगायचं आहे, इथं लय खेळ आहे. तर घरात ना लगी काला पूनम करा लागली, तू असतानाच गोरी आहे ग.
अयो नको बाबा, परत लोक म्हणतात भांडणं लावून जातो यो बाबा ह्यांच्यात येऊन बाबा तिकडे जाऊ दे.
अरे मी आहे तोपर्यंत हालायचं नाही, बेहायचं नाही कोणाच्या बाला. हे पट्टे आहे ना, विषय संपला.
कोणाला तरी ऐकू जाईना असं म्हणताय तुम्ही.
नाही नाही, आपण कर, आपलं घर आहे, आपण बोलणार.
नाही पण
आपण आपण आपल्या मनात
पण लोक अंगा ओढून घेते त्याचं काय?
त्याचं काय का करणार, अंगावाली तर उचलून टाकू तिकडं, अंगावर येऊ दे नुसती. काय पूजात आहे बहीण आमची, काय रक्षाबंधन आली आणि काय रागानच तकडं पळायला लागली. हा अवघड झालं या बिचारी माग वनवास लागलाय, डबं धुयाजन काय धुयाजन. मग काय चाललंय मग बाकी?
डझनभर राख्या घेतल्या तिनं.
डझनभर राख्या? आईला काय खरं नाही.
हितवर बांधायच्या.
हितवर.
हितवर बांधायच्या अशा.
अरे बाबा, सख्खी बहीण नाही मला बरं लागा, मानलेल्या लय बहिणी आहे त्या, काय सांगायचं, लय जीव लावती त्या.
सका भाऊ नाही, मानलेलेच भाऊ आहे.
हा, मग काय आता, आता विषयच नाही काय, आता मरेपर्यंत माझ्या दाराला यायचं काय नुसतं होय म्हणून लांब न जाऊन.
आला बाजरी आली की राव.
नाद खोळा आणि परमेश्वरानं आणि ह्या युट्यूब फॅमिलीच्या आशीर्वादानं पाऊस पडला, बाजरी न बाजरी हात हात कणस आली ती.
लय मोठे. आपण मागच्या वेळेस आलतो तेव्हा काय नव्हतं व्हिडिओ बनवले.
चल की फिरून जबरदस्त.
व्हिडिओ बनवले.
लय भारी, तुम्हाला सांगतो. इकडून चला, आंघोळ पुन्हा करतो, आता फ्रेश वॉश दिलं या.
तिकडून का नको?
इकडून वाटून घेतलंय बाबा शेड सुद्धा.
होय, तिकडे जायचं नाही हा?
मग काय, मॅच बांधलंय सगळं बरं, माझ्यावर सगळं हे करते ते. कसं आलंय पिरू बघ की.
अयो.
नाद करायचं नाही पिरोजा. कसं लागली फुलं सगळी.
मुंग लागल्यात.
मुंगळच लागली, चावल धरल.
घरात
लय फुलं लागली ती सगळे, पिरूच पिरू.
घरात मुंग पेरू मुंग.
काय करायचं, सगळीकडे निलेश भाऊला मुंगळच लागली आता ही. बाजरी लई जबर आली लागा.
खरंच की लय भारी.
नाद भारी बाजरी आली.
जेवारी अशी का उमा हे का आली?
ही मग काय ज्वारी नाही, इथं नाही का आपलं क्षेत्र आहे.
आणि इथून इकडं?
चलते जाय.
आणि आबाचा?
हाजूर वाटाप नाही.
होय.
कसे आले मित्रांनो बाजरी सांगा बघा.
ठीक आहे, भारी आली राव.
नाद खोळा.
ही ह्याच्यावर काय आलेलं असतं असतं?
आता ते मोहर आलाय, फुलोर आलाय, ते फुलोरा निघून जातो.
हा,
ती चिकात आहे आता सध्या बाजरी.
पाखरं खातेत की राव.
पाखर खाऊ द्या की खाल्लं तर. हे अर्धी अर्धी कणस पाखरानं खाल्ली ती.
हो, लय कंस खाल्ल्यात राव पाखरं.
हा, आपण पाखरच हाणत नाही. या सकाळ उठलं का ह्या हो करते ती.
हो हो
आपण हाणत नाही पाखराला, पाखराय तर आपण हाया, त्याने कुठं जायचं?
काय खायचं ते खाऊ द्या.
काय खा ए, त्यांच्या तोंडात न उरल ती आपलं पोट बघल. काय खरंय का नाही?
नाही, बरोबर बरोबर. अशा विचाराचे माणसंच नाही तर.
गेल्या साली 20 पोती बाजरी झाली.
होय.
1.5 पोत बाजरी वाटली पै पाहुण्यासनी, कोण आला जोडीदार ह्याला त्याला वाटून टाकली पहिली. हो. आलो आलो आलो. काय हो असं आहे, आता पुरीला सोडायचं शाळेत.
कामच मागा.
लई आप माझ्या मागा लागा. आता आंघोळीच्या आधीच जातो असाच बरमुड्या गावात.
शेरडा काय ऐकल्या काय तुम्ही?
मी कशाला इकडे, तुला माहित नाही का?
हा, नाही नाही, ते दोन दोन शेरडा कुठे ठेवल्या होत्या ते?
दोन आहेत एक शेळ्या, ती ना पाहिजे. लय अवघड कंडिशन आहे. आंब्याची झाडे कशी आली लावली जबरदस्त, नाद खोळा आंब्याची झाड लागली ती. बरं, वातावरण कसं आहे सकाळ सकाळ पडत आता?
वातावरण लय जाम तंगाट आहे.
चांगला आहे ना?
असं वाटतंय इकडंच यावं राहायला.
रात्री जेवलो, तचून जेवलो, 4000 बिल झालं हॉटेलवर, मालकानं बिल दिलं 4000. पण काय काय जण या पोटात दुखा लागलं यांना, हॉटेलवर खायला पैसा आहेत म्हणते ती. काय जण तर अशी म्हणते ती की नुसता फिरतोय, याला बायको घेऊन नुसतं फिरायला पाहिजे म्हणते ती. अरे मी माझ्या माझ्या कष्टावर फिरतोय लागा नो, मी काय घरातल्या जीवावर फिरत नाही. वायले राहिलोय लागा आता आम्ही. पहिलं होतं त्याच्या जीवावर फिरत होतो, त्याच्या जीवामध्ये मी पण काय तर करतच होतो, मी काय बसलो नसतो मोकळा आता. म्हणून तर तुम्हाला सांगतो, जे त्याला करून टाकलंय त्याला आपलं तुझी तू तुझ्या तुझ्या घरी सुखी राहा. तरी पण अजून लोक कमेंटमध्ये म्हणतीस त्याच्या जीवावर फिरतो, याला नुसतं असं फिराय. अरे फिरायसाठी नव्हतं गेलो, कार्यक्रमाला बोलवलं होतं म्हणून गेलतो. काय खरं आहे का? असू द्या, काय म्हणणार आहे तोंड आपण हात लावू शकत नाही, बरोबर आहे ना?
मग काय, बरोबर आहे की. लोक काय म्हणत्याल, घरचे म्हणत्याल, बाहेरचे म्हणत्याल.
मग काय?
पण आपल्याला माहिती आहे आपण काय आहे.
आपण काय आहे, आपण कसं आहे, हे आपल्या आपल्याला माहित आहे.
कुणाच्या बुडाखाली किंवा आपल्या बुडाखाली काय अंधार आहे ते आपल्या आपल्याला माहिती आहे. लोकांना फक्त जे दिसतं त्याच्यावरती लोक.
मग काय? आमची जिंदगी कशी जगतोय, आम्ही कसं जगतोय, आमच्या मला माहित आहे. अरे ज्याच्यावर कर्ज तूच खरा मर्द. कर्ज मुलखाच झालंय आता आम्हाला पण. घराचं कर्ज आहे, सगळं कर्ज आहे, हे सगळं मीच फेडतोय. कर्ज वाटून दिलं तरी ह्याला बोंबलं बामटा बोले उई या खरं, पण अजून डबल ती खरं त्याच्या प्रत्यक्षात येईल. मी तर बामटाच नाव पडलं, कोणाचं नाव घ्यायचं नाही, काय नाही, सरळ बामटा बोले उई. टेन्शन आलं का म्हणायचं बामटा बोले उई.
बामटा. कोणी काय म्हणू दे.
काय का म्हण, आपण कोणाचं नाव घ्यायचं नाही, काय नाही, बरोबर आहे ना? आपला आपला डायला काय विषय म्हणतो.
ये पिवड्या.
पिवड्या लागला रडायला इकडं.
अहो, माझं बाबा.
लगा तिकडं काय चाललंय लगा, काय खरं नाही आता. आणखी लय मालिक चालू आहे बाबा. <laughs> पूजा आता केस विंचरायला लागली आहे बघा दिदीची. दिदीला आता शाळेत सोडायचं आहे का ना दिदड्या? हं.
केस लय वाढल्या तुझी.
वाढली. पूजा ताई, आंघोळ झाली का?
आंघोळ झाली, आवरायची.
होय. आम्हाला कधी नंबर लागतोय काय माहित. तुमच्या नवऱ्याने दिलंय बघा असलं तोंड धुयाला.
Face wash.
Face wash तर तुम्हाला हे असलं फेस वॉश देत, त्यामुळे तुम्ही गोर झालाय काय?
नाही नाही, मी नाही तसलं काय लावलं.
नाही ना, मला वाटतं असलं बिसलं लावताय काय.
तसलं नाही.
जोका खेळला का नाही?
नाही म्हणा.
अहो जोका खेळला की म्या बांधलाय.
धरला होता तेवढा.
आ?
उपास धरला होता.
अहो आता म्या जोका बांधला की इथं खेळा.
चालते.
जोका खेळल्याशिवाय अजिबात जायच नाही काय. हा हा, पुन्हा मग दोघी जोका खेळा. काढू तुमचा हिडिओ, कोण जास्त वर जो.
म्हणते दोघी जणी उभा खेळा.
होय होय, पूनम लय भारी खेळते जोखा. हाय हाय, केस इतरा चालू आहे ग. आता गाडी गावते का नाही, सोडा जायला लागते मला, कोड पडले. गावते का? बर बर.
आता ती केली असती.
लय मया चालू आहे.
पावडर लावली
पावडर नाही लावत ते. ओरिजिनल ब्रँड आहे, गावठी ब्रँड. चल चल, आणखी सोडतो, चल. सँडल घाल.
ए पिऊ चल.
ही ही एवढं फ्रेश वॉश ठेवून येते का? गाडीत ठेव, गाडीत.
मी ठेवते जावा.
गाडीत ठेवा. चला आता अंकिताला सोडून येतो बघा शाळेला, कारण तिचं आता गाडीचं टायमिंग झालंय.